येस येस खूप छान, खूप जबरदस्त कोचेसची टीम तुमच्या बरोबर आहे आणि खूप छान रिझल्ट आहे. या फॅमिली जॉईन करण्याचं कारण काय? ही फॅमिली आपण का पसंत केली आणि किती दिवसापासून आपण ही जॉईन केलेली आहे?
अ, या फॅमिलीत येण्या अगोदर म्हणजे अ, म, माझा थोडा किरकोळ एक ऍक्सिडेंट झालेला, त्यामुळे लिगामेंट इंजुरी झालेली आणि मी एक वर्षभर घरी बसूनच होतो, कारण व्यायाम वगैरे काय नव्हता, हात चालता येत नव्हतं किंवा अ, पाय दुमडून कुठलाही प्रकार करता येत नव्हता, म्हणजे गाडीची किक देखील मारता येत नव्हती आणि गोळ्या भरपूर चालू होत्या आणि त्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढलं, बीपीचा पण हाय बीपीचा पण डिटेक्ट झालेला, त्यामुळं पूर्ण हे अ, आणि वजन पण वाढलेलं. मग नंदकुमार सरांनी अ, मला स- सांगितलं, त्याप्रमाणे मी जॉईन झालो.
येस सर, खूप छान.
माझा आधी म्हणजे अ,
अ, आपण सरांचा आपण आफ्टर बिफोर पाहतोय. खूप छान. अ, सरांनी स्वतःमध्ये बदल केला आहे. बिफोर मध्ये सेव्हन्टी नाईन आणि आफ्टर मध्ये सिक्स्टी नाईन. सरांनी टेन केजीचा फॅट लॉस केलेला आहे. खूप छान सर. ही फॅमिली जॉईन करताना आपण खूप सारे हेल्थ चॅलेंज घेऊन अ, ही फॅमिली जॉईन केली होती, तर अ, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? दहा केजीचा फॅट लॉस तर केलेला आहे, ते अमेझिंग रिझल्ट आहे, पण बाकीचे तो आपल्याला हेल्थ चॅलेंज होते त्याबद्दल काय सांगाल सर?
हेल्थ चॅलेंज म्हणजे अ, वजन वाढलेलं होतं, त्यामुळं भरपूर प्रॉब्लेम येत होते आणि अ, गोळ्या भरपूर चालू झालेल्या आणि मला काय झालेलं की दवाखान्यामध्ये म्हणजे कोणाच्या बाबतीत घडू नये, पण ज्यावेळी आपण दवाखान्याची पायरी चढतोय त्यावेळी आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या आरोग्याविषयी काय महत्व असते, शरीराचं काय महत्व असते ते दवाखान्याची पायरी चढल्यानंतर कळते. मला तसंच झालेलं. ज्यावेळी मी तिथं एम आर आय वगैरे करायला आणि अ, दवाखान्यामध्ये गेलो, चार चार हजार रुपये त्यांनी नुसता स्कॅनिंगला घेतलेले. मी तोच विचार केला की एवढे पैसे आपण जर रिपेरी होण्यासाठी घालत असू तर तेच पैसे जर आपण फिट राहण्यासाठी घातले तर आयुष्यभर आपण फिट राहू शकतो आणि दवाखान्याची पायरी आणि मनस्ताप पण वाचू शकतो. त्यामुळे मी एका अशा फॅमिलीच्या शोधात होतो जी मला कायम फिट राखेल, कारण आयुष्यात पैसा बाकी सगळ्या गोष्टी मिळू शकतात, पण हेल्दी लाईफ आणि हेल्दी फिटनेसपणा हे हे फार महत्वाचं आहे. कारण आपल्याला जे जे काय आयुष्यात पूर्णपणे टप्पे गाठायचे आहेत, भविष्यात काय पण गाठायचं असेल तर त्याच्यासाठी आपण पहिला फिट पाहिजे. आपले स्वतःची पहिला बॉडी फिट असेल तर सगळे चॅलेंजेस आपण फेस करू शकतो. आणि त्यामुळं मला ही फॅमिली भेटली. मी धन्यवाद देतो देवाचे म्हणा, आमचे great coach Nandkumar Thorwat sir, वेळी त्यांनी मला सांगितलं, प्रदीप प्रदीप देसाई सर, तोरकर सर यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि मी दोन महिन्यामध्ये चांगला रिझल्ट मिळाला. कारण त्यांनी जे जे काय सांगितलं, कोचनी जे जे काय सांगितले ज्या ज्या वेळी, ते सर्व मी व्यवस्थित फॉलो केलं त्याच्यामुळं मला हा रिझल्ट अमेझिंग मिळाला. आणि मी ह्याच्या आधी बरंच काय काय करून बघितलेलं, रनिंग बघितलेलं, मी स्वतः स्पोर्ट्समध्ये पण होतो, आमच्या अॅन्युअल स्पोर्ट्समध्ये सगळ्यामध्ये भाग घेत होतो, पण रिझल्ट काय होत नव्हता. पण ह्याच्यामध्ये अमेझिंग रिझल्ट आहे आणि हे जे प्रोडक्ट आहे हे वर्ल्ड क्लास प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये असे काही हे आहेत की आपण बाहेरून खरेदी करून खायला गेलं तर ते अशक्य आहे. त्यामुळं ह्या एकच डाएट फक्त घेतला तर बाकी काही करायची गरज नाही. आणि पूर्ण आयुष्यभर फिट राहायचं असेल तर सर्वांनी ही फॅमिली जॉईन करावी आणि हा वर्ल्ड क्लास आहार घ्यावा, असं माझं मत आहे.
सर, खूप छान. खूप स्पोर्टमध्ये होते. आणि यापूर्वी वेट लॉस खूप सारे प्रयत्न केले. पुन्हा फॅमिलीमध्ये आल्यानंतर सरांनी जो न्यूट्रिशनचा पार्ट पूर्ण केलेला आहे, तर त्यामुळे सरांनी एवढा छान रिझल्ट आलेला आहे. तर त्याबद्दल काय सांगाल? अ, यापूर्वी तुम्ही बरेचसे वेट लॉससाठी प्रयत्न केले, रनिंग वगैरे केला, तर तेव्हा तुम्हाला रिझल्ट आलेला नाही. तर या फॅमिलीमध्ये असं वेगळं काय केलं की तुम्हाला इतका छान रिझल्ट आलेला आहे?
मॅडम आवाज आला नाही, काय म्हटला?
येस सर, आपण यापूर्वीही साठी खूप प्रयत्न केले होते. या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपण जो वेट लॉस केलेला आहे त्याबद्दल वेगळं काय केलं? म्हणजे पूर्वी तुम्ही रनिंग वगैरे करत होता. वेट लॉस केलेला आहे, वेट लॉस झालेला आहे, तुम्ही झालेला आहे.
अं, वेगळं काही केलं म्हणण्यापेक्षा ज्या ज्यावेळी अं, म्हणजे अं, ह्या फॅमिली आल्यामध्ये आल्यानंतर माइंड वर्कआउट असतो, बाकी कार्डिओ वर्कआउट आणि अं, बाकी कूल डाऊन वगैरे हे सेशन आहेत. हे पहिल्यापासून पूर्ण शरीराला अं, जे आवश्यक आहे ते सर्व व्यवस्थित व्यायाम करून घेतला जातो. कारण जिमचं पण मी बघितलेलं आहे, तिथला व्यायाम वेगळा असतो, तो आपल्याला लक्षात येत नाही, परंतु कुठे ना कुठेतरी हार्टवर प्रेशर येतं, कुठे ना कुठेतरी सगळ्या मांसपेशीवरती तणाव होतो आणि ते मांसपेशी खिचल्या जातात आणि त्याच्यामुळे परत काहीतरी वेगळंच होऊन बसतं. माझ्या मित्राचा पण असाच प्रॉब्लेम झालेला की जिमला त्याला सांगितताना जिम जॉईन केला आणि परत त्याला मायनर हार्ट अटॅक आला आणि परत ते स्टेन वगैरे घालावी लागली. पण तो नंतर म्हणत होता की हे केलं असतं जॉईन तर बरं झालं असतं, कारण हे आदू व्हायची वेळ आली नसती. तर मी सगळा हा विचार करून, पूर्ण सगळ्या गोष्टीचा विचार करून ही फॅमिली जॉईन केलेली आहे आणि इथं अमेझिंग रिझल्ट आहे. आणि तुम सर्वात महत्वाचं म्हणजे कुठं जिमला जावा, पावसा पाण्याचं कुठं बाहेर पडा असा काही विषय नाही आहे. तुम्ही तुमच्या घरी बसून आणि घरामध्ये आपल्या पद्धतीने वर्कआउट करू शकताय. आणि तुमच्या साथीला ग्रेट कोच असतातच, ग्रेट कोच ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे इथं करायचं आहे. आणि जे सकस संतुलित आहार आहे तो घेतल्यानंतर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हा मिळणारच आहे.
त्यामुळं त्याच्यामध्ये काही न शंका घेता सर्वांनी कोच सांगतील त्याप्रमाणे फॉलो करावं.
येस सर, खूप छान. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण ट्वेंटी पर्सेंट हा वर्कआउट आहे. बरेचसे लोक जिमला वगैरे जातात, वर्षानुवर्ष चालत असतात, वॉकिंग करतात, पण त्यांच्याशी त्यांचा काही फरक पडत नाही. तर या नंतर आपण ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि एटी पर्सेंट आपला जो सकस संतुलित आहार आहे तो घेतो आणि हंड्रेड पर्सेंट आपल्या कोचचं गायडन्स घेत असतो. तर यामुळे या हा आपल्याला खूप छान रिझल्ट मिळत असतो. तर जो आपला सकस संतुलित आहार आहे हा सायंटिफिक सायंटिफिक त्याच्यामागे रिसर्च आहे, खूप सारे सायंटिस्ट बेस आहे आणि हा वर्ल्ड नंबर वन आपला न्यूट्रिशन बेस आहे. सकस संतुलित आहार हा आपला पेशीय पोषक आहार आहे, जो आपल्या शरीराची जी गरज आहे ती त्यातून पूर्ण होत असते आणि त्यामधूनच हे ऑटोमॅटिकली आपल्याला रिझल्ट भेटत असतात. तर सर तुम्ही एक ऑफिसर आहात, ऑफिसमध्ये काम करताना तुम्ही खूप साऱ्या लोकांशी भेटत असतात. तर पूर्वीच्या जी लाईफस्टाईल होती आणि आताची ते पाहताना त्यांच्या काय कमेंट्स आहे की तुमच्यामध्ये हा अमेझिंग बदल झालेला आहे, तर लोकांचं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
लोकांचं म्हणणं म्हणजे पहिल्यांदा त्यांना पटतच नाही की मी हाच आहे का, कारण एवढा फरक पडलेला असतो. दहा किलो वजन झाल्यानंतर माझे कपडे तर पूर्णपणे चेंज झालेतच, परंतु माझे सर्व आउटफिट चेंज झाल्यामुळं सर्वजण मला पहिल्यांदा ओळखायला हे करतात की तूच आहेस का, कारण एवढा बदल झालेला आहे. आणि मग ते मला विचारतात की काय केलंस नेमकं, काय केलंस नेमकं काय केलं, तर मी त्यांना सांगतो की अशा पद्धतीनं तुम्ही देखील करणं आवश्यक आहे. काळाची पावलं सगळ्यांनी ओळखणं गरजेचं आहे, कारण भविष्यात आपण जे खातोय ते पूर्णपणे भेसळयुक्त आणि काय खातोय आपल्यालाच माहित नसते. तर हे सगळं भेसळयुक्त खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील प्रत्येक जो पार्ट आहे तो कुठं आतमध्ये डॅमेज होत होत आहे ते आपल्याला कळत नाही. ते जर आपल्याला पूर्ण डॅमेजमधून त्या मुक्ती हे करायचे असेल तर त्या पद्धतीनं सगळ्यांनी फिटनेस करणं गरजेचं आहे आणि आहार पण घेणं गरजेचं आहे, असं मी प्रत्येकांना सजेस्ट करतोय. आणि त्याप्रमाणे माझे मित्र पण सर्वांनी म्हणजे माझा बदल झालेला पाहून बरेच लोक जॉईन पण झालेले आहेत आणि त्यांनी देखील स्वतःमध्ये बदल करून घेतलेला आहे.
येस सर, तर खूप छान. आपला हा वर्ल्ड नंबर वन जो आहार आहे, जो न्यूट्रिशन आहे, हा आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट पूर्ण करत असतो आणि आपल्याला जेव्हा हेल्थ चॅलेंज चालू होतात, जेव्हा आपण हॉस्पिटलची पायरी चढतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण त्या सिच्युएशन फेस करत असतो तेव्हा आपल्याला याचं महत्व कळतं की आपण डेली वर्कआउट करायला पाहिजे, स्वतःसाठी एक तास वेळ काढायला पाहिजे आणि आपला जे बॉडीची गरज आहे ती पूर्ण करायला पाहिजे. तर सर, याला जोडून मला विचारायचं आहे, जे आपले आता मित्र परिवार वगैरे आहेत तर त्यांना सांगितलेलं आहे, बदल आहे, त्यांनी तो पाहिलेला आहे, पण त्यांनी जॉईन करताना म्हणजे तुम्हाला ही फॅमिली जॉईन करताना त्यांच्याही मनात काही असतील तर हा रिझल्ट तुमचं खरं तर असेल त्यांच्यासाठी, तर जे आपले नवीन फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
नवीन फॅमिली मेंबरना मी हेच सांगेन की रॉयल फिटनेस फॅमिली हे तुमच्या आयुष्यामध्ये आलेला एक देवानं दिलेला एक चांगला जॉईन व्हावं आणि वर्कआउट करून आपण फिट राहावं.
येस सर. तर आपल्याला जेव्हा वेलनेस कोच सगळ्या फॅमिली मेंबर्सला हे सांगणं आहे की जेव्हा तुम्हाला कोणी सांगत असतं तुमच्या हेल्थ बाबत तुम्हाला गायडन्स करत असतं, जेव्हा तुम्हाला वेलनेस कोच भेटत असतात तर ते देवदूताप्रमाणे तुमच्या आयुष्यात आलेले असतात. तर त्यांचं ऐका, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि सरांसारखा अमेझिंग बदल तुमच्यामध्येही होणार आहे. तर सरांनी आज खूप छान आपल्याला वर्कआउट गाईड केला आणि खूप जबरदस्त सरांचा रिझल्ट आपण इथं ऐकलेला आहे सरांकडून. तर येस सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. आज खूप जबरदस्त आज वर्कआउट आपण केला आहे. तर तुमचे रॉयल फिटनेस फॅमिलीकडून खूप खूप धन्यवाद. असंच वेळोवेळी आम्हाला वर्कआउट गाईड करायचं आहे.
ओके, रॉयल फिटनेस परिवाराच्या वतीने मला आज वर्कआउट करायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.